कोपऱ्यात त्या नारळीला जास्त घाल आणि त्याच्या चारही बाजूला, चारही कोण्यामध्ये घाल. घाल, पूर्ण परिसर भरपूर ओव्हरफ्लो झाला पाहिजे. घाल.
हे काय आहे?
हे शोभेची वनस्पती रे.
पण नारळ सगळ्यात मेन आहे.
मग मेन आणि नारळ, काजू, आंबा, फणस हे मेन असतात ना.
आपली जमीन आहे, मेन जमीन आहे, महत्वाची जमीन आहे ही.
हे छोटंसं हे आहे, डांब आहे. डांब म्हणतात म्हणजे रायवळ आंब्याचं.
अच्छा, रायवळ आंबा आहे.
हां,
आणि हा नारळ आहे मस्त.
हे नारळ दोन, इथे एक पडलेलं आहे, तिथे एक पडलेलं आहे, त्याला हात लावायचा नाही, कळलं की नाही?
हा, येस.
पूर्ण माती भिजव, पूर्ण त्याचा गोल आकार आहे, त्याला पूर्ण माती भिजव, भिजव पूर्ण. त्याच्या बुंद्यामध्ये जास्तीत जास्त पाणी शिरलं पाहिजे आणि आजूबाजूची सगळी माती ओलसर झाली पाहिजे. आतमध्येच कर ओलसर, आतमध्ये, दगडाच्या आतमध्ये, गोलाकार दगड लावलेत ना त्याच्या आतमध्ये घाल, घाल त्याला अजून.
महत्वाची जमीन आहे ही. घराच्या बाजूची जमीन किती महत्वाची आहे आणि त्याला बाजूला जर झाड काय आहेत, ती झाडावर शिरली तर हो, चिमांची, पंजोबाची.
ही चिम्याची जमीन आहे
हा,
आणि ते आमच्या कुळ कायद्याअंतर्गत आमच्या वडिलांच्या नावे झालेली आहे.
होय
परत तिकडे मागे त्या नारळीला परत जास्त घाल. ते बारकी नारळ ते गुरं खातात बघ लांबून, त्याची झाप वगैरे काढून टाकलेले आहेत.
होय होय.
त्या बाजूला उंचवटा केला पाहिजे, ऐकलं का? तो उंचवटा केलेलाच नाही, मग आता गुरं येणार नाही.
तिकडून आता बाउंड्री केली पाहिजे ना.
म्हणजे बाउंड्री नाही, दगडावर दगड रचून ठेवायचे. हे आपले फाडे आहेत ना, दगडावर दगड रचून ठेवायचे.
हो,
घाल तिथं थोडा वेळ, 5 मिनटं व्यवस्थित तिथं चल तिथं झालं, ह्याला परत घाल.
हा, तुम्ही स्टॉप करा आता, बस झालं.
त्याला त्याला आधी त्या छोट्या डांबाला, हां डांब म्हणतात, रायवळ आंब्याचा असेल ना त्याला डांब बोलताय.
या डांब्याला. ओके.
चिम्याची जमीन आहे इथे, ह्याला घाल. ही कोकम आहे, ही कोकम आहे, ये इथे पुढे, ही कोकम आहे. हे बघ कोकमचं झाड, हे बघ ते
हा, ही कोकम, ही कोकम आहे मस्तपैकी. कोकमीला मी पाणी घालत आहे.
घाल तिथे.
क्या बात है, जोरदार.
हा कोकम, कोकम घाल वरती, वरच्या बांधाला पड.
हो, आपली उपलटा ती कोकम आहे ती अजून नाही आहे असं म्हणतं, आई बोलते आहे.
मोडली म्हणतात ना, ते थोडीशी फांदी मोडली असेल. चल या पोपळीला घाल.
हा, ते एकदम आता तिकडे जंगलच आहे.
ही पोपळ सुपारी,
ही सुपारी आहे, सुपारीचं लग्न दुपारी.
घाल पूर्ण, भिजव सगळं पूर्ण. त्याच्या बुंदामध्ये जास्तीत जास्त घाल. असा जाऊ दे सगळीकडे.
मी शिकतोय मी पंजोबांची जमीन.
आजी आजोबांची खापर खापर पणजोबा.
किती आशीर्वाद आहे बाबा. मग खापर पंजोबा
घे सुपारीच्या बुंद्यात घाल, सुपारीच्या बुंद्यात घे. हा भिजव चालेल जास्त जास्त 5-10 मिनटं तिथंच करत राहा. राऊंडला पूर्ण भिजवून टाक, राऊंड पूर्ण राऊंड भिजवून टाक. हा, चल झालं आता. ह्या नारळी तिकडे ये, ह्या नारळीकडे ये आता. घाल पूर्ण आधी जमीन सुकवून घे पूर्ण, आतमध्ये, बाहेर नाही टाकायचं.
ना बांधा ते ओला
हा
मच्छर चावतायत.
हे भार्गवदादांचं कलम, हे कलम खालचं आंबा हे कलम आहे.
हा हे वालं ना.
हा रामदादा आणि भार्गवदादा अजित.
अच्छा,
बुंद्यामध्ये जास्तीत जास्त घाल, बुंद्यामध्ये.
आधी मी जमीन साईडची करतोय ओली, नंतर पुढे करणार.
हा
आता आता त्याला बरोबर करतो मी. हे काय तिथं बरोबर जातं बुंद्याच्या आत पाणी.
हा बरोबर, घाल जास्त भरपूर.
चप्पलमध्ये आणि बुटामध्ये फार फरक आहे. माझा कॉन्फिडन्स लेवल वाढतो बुटांमुळे. त्या चपलेमुळे पाय सरकतात.
फिरव सगळे राऊंड, राऊंडला फिरव, राऊंड फिरव. घे बुंदामध्ये, बुंद्यामध्येच खाली, वरती नको मारू. हा असं मारायचं, खाली लावायचं. जाऊ दे तिथं, साचून राहू दे पाणी, असं साचून राहू दे भरपूर. खाली वाहून नको, त्या बाजूला पण मार. हा असं, हा हा बस झाला. तर पुढे येत असा. हे बघ, हे इथे, हे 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 बघ, हे फुलझाड आहे वाटतं.
हे फुल झाड आहे. Very good, very good.
साचू दे पाणी. आता इथे घे, हे हे दगड, हा बघ दगड, हे बघ, हे डांब आहे छोटंसं आंब्याचं. पूर्ण भिजव सगळी जमीन.
तिकडं झालं नको बाबा, धोक्याची घंटा.
हा नाही,
त्यांना डिस्टर्ब नाही करायचं. मॅस्कुलाईन ते मास्कुलाईन.
पूर्ण भिजव त्याला. त्या दगडावर भरपूर पाणी जाऊ दे. हा असं जाऊ दे, त्याच्या बुंद्याची पाणी जाऊ दे. चल आता इथं पाठीमागे, पाठीमागे बघ, पाठीमागे बघ.
बटन चालू आहे रेड वरती. टायमर चालू आहे ना?
हाय हाय, बरोबर आहे, घे पाठीमागे. हा, ह्याच्यामध्ये घाल. चारही बाजूला भिजवून ठेव त्याला. वरून खालू, वरून भिजवलं पाहिजे. पाणी वरून येतं का वरच्या बाजूने जमिनीवर, वरच्या बाजूने पाणी, वर पाणी असं. हा, तिकडे पाणी भरपूर भिजलं पाहिजे. भिजव पूर्ण तिकडे, म्हणजे ते त्याच्या बुंदाशी येतं वाहून. चारही बाजूला मार खाली बुंद्याशी. हा चल, खाली येतं, त्याच्या बुंद्याशीच मार. हा, तिथं बाजूला नारळ आहे, ही सुपारी ही बघ. हा, त्याच्या बाजूला त्याच्या तिथं मार. तिथंच बाजूला सुपारी आहे ना, ही काय छोटी. हा, ती सुपारी आहे, घाल त्याच्या व्यवस्थित. सुपारी आहे ती. अरे गुरे येतात खातात आणि वरचे अंकुर फुटतो ना, ऐकलं काय, तोच खातात, मग वरती वाढ होत नाही. भिजव त्या सुपारीला, भरपूर पाणी घाल. वरच्या बाजू त्या पुढे जरा मार. हा, अजून पुढं मार, पुढं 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 त्या बाजूला. हा, भिजव सगळी पूर्ण सुपारीची पूर्ण बाजू ओली करून टाक. अच्छा, हा पूर्ण राऊंड मारायचा असा. त्याच्या बुंदाशी जोरदार पाणी मार, खड्डा पडू दे बुंद्याशी असं. हा असं, म्हणजे तिथं बरोबर पाणी मिळतं. जमीन ओली झाली ना, खाली मुळं व्यवस्थित जातात. घाल पाणी, बुंद्याशी घाल, बुंद्याशी मार, बुंद्याशी, पूर्ण बुंद्याशी मार असं. हा,
अहो, माती जाते ना.
ती जाऊ दे तू, काय नाही होत, चल घे. हा, ह्याला परत मार, ह्याला परत मार, बुंद्याशी मार, भरपूर जाऊ दे. हा हा, चल आता पुढे, आता पुढे चल. हा, ह्याला मार, ह्याला परत मार, ह्याला परत मार.
ते बटन बंद केलंय.
नाही, वरचं बंद करू तात्पुरतं.
नाही, इकडे दाखव.